भंडारा जवळील जवाहर नगर येथे असलेल्या आयुध निर्माणीत आज भीषण स्फोट झाला. यात एक इमारत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून या घटनेत 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवण्यात येत असून स्फोट इतका भीषण होता की 20 ते 25 किलोमीटरच्या परिसरातील गावांमधील घरांना धक्के बसून लोक भीतीने घराबाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. सध्या बचाव कार्य सुरू असून 5 व्यक्तींना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये रवाना केल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय कोलते यांनी दिली आहे.
ऑर्डिनन्स फॅक्टरी जवाहरनगर, जिल्हा भंडारा येथे आज सकाळी 10:30च्या सुमारास एक ब्लास्ट झालेला आहे. त्या ब्लास्टमध्ये 13 ते 14 लोक बाधित झाल्याचे दिसून येते. त्याच्या सध्या आमचं बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आणि आतापर्यंत 6 व्यक्तींना आम्ही बाहेर काढलं आहे. त्यातली एक व्यक्ती मृत आढळली आणि 5 व्यक्तींना आपण उपचारासाठी हॉस्पिटलकडे पाठवलेलं आहे आणि बचाव कार्य अजून चालू आहे. आणखी 7 ते 8 लोक मध्ये या डेब्रीखाली दबले असण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर आपल्याला माहिती आणखी देता येईल बचाव कार्य.